Shree Swami Samarth. नमस्कार, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज पुत्रदा एकादशीनिमित्त आपण कोणते उपाय करू शकतो ते पाहणार आहोत. पुत्रदा एकादशी यावेळी खूप खास आहे. या दिवशी पाच अद्भुत योग जुळून येत आहेत. या दिवशी हे उपाय केल्यास भगवान विष्णू व देवी लक्ष्मी यांची भक्तांवर कृपा राहील. उपाय नंबर एक, पुत्रदा एकादशी सोळा दोन हजार चोवीस रोजी आहे. यावेळी पुत्रदा एकादशी अतिशय शुभ योगायोग घेऊन येत आहे, ज्यामुळे सुख समृद्धी लाभेल. या एकादशीचे व्रत करणाऱ्यांवर लक्ष्मी आणि नारायणांची कृपा प्राप्त होईल. एकादशी व्रत असे आहे जे पापमुक्त करते. नंबर दोन, एकादशीच्या व्रताने सर्व संकट दूर होतात. श्रीहरीच्या कृपेने सर्व दोष दूर होतात आणि मृत्यूनंतर व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते. संततीच्या सुखासाठी पुत्रदा एकादशीचा उपवास विशेष मानला जातो. अशा परिस्थितीत या दिवशी घडणारा दुर्मिळ योगायोग उपवासाचे दुप्पट परिणाम देईल. उपाय नंबर तीन, पुत्रदा एकादशीला शुभ योग. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी, अमृतसिद्धी, ब्रह्मयोग, शुक्लयोग आणि त्रिग्रही योग यांचा संयोग होत आहे. हे पाच दुर्मिळ योग तयार होत आहेत. नंबर चार, त्रिग्रही योग. या दिवशी बुध, मंगळ आणि शुक्र धनु राशीमध्ये असतील, त्यामुळे त्रिग्रही योग तयार होईल. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होईल असे सांगितले जाते. नंबर पाच, पुत्रदा एकादशीसाठी उपाय. पुत्रदा एकादशीच्या दिवशी ओम संतान गोपाल मंत्र, ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते देही मे तनय कृष्ण त्वाम शरणागत या मंत्राचा पाच वेळा तुळशीच्या माळेने जप करावा. हा उपाय बाळंतपणासाठी फायदेशीर ठरतो अशी मान्यता आहे. नंबर सहा, पुत्रदा एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण केल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, कुटुंबात आनंदाचे वातावरण नांदते. नंबर सात, भगवान विष्णूला पिवळी मिठाई व पिवळी फुले प्रिय आहेत. या दिवशी पिवळ्या फुलांचा हार देवाला अर्पण करा. श्रीहरींच्या कपाळावर चंदनाचा टिळा लावावा, तसेच स्वतःच्या कपाळाला पण टिळा लावावा. असे केल्याने विशेष फल प्राप्त होते. यामुळे तणाव कमी होतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा लाईक करा शेअर करा आणि saath swaminchi या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा. Shree Swami Samarth.